नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आलो होतो शेतात, म्हणजे आपलं लाईट, गावाची लाईट खराब झालेली आहे. मग गावामध्ये जे आपले वॉटर सप्लायचं जे पाणी असतो ते जर डायरेक्ट म्हणजे ते मोटर जळाली मित्रांनो. म्हणून आपल्याला दोन एक काम करण्यासाठी आलो होतो, पण आपल्याकडे दोन तीन काम झाले ते मित्रांनो. असं काम झालं ते मित्रांनो. तर आपण आलो होतो, पाणी वगैरे भरून घेतला, ड्रम खाली आहे चारांचे खाली. आणि इथं भुईमुग येतो आपला तो मोठे मोठ्या शेंगा होत्या, तर लाल शेंगदाण्या होता ते. ते भुईमुग आपण ते काढून घेतले हाताने, जेवढं आपलं तो सोपं होतं ते तोडून घेतलं. परत त्याचा जे पाला असतो हा पाला, तर त्या भुईमुगचा पाला पण आपण घेऊन घेतला, जेणेकरून आपल्या बैलांना चारा खाऊ घालण्यासाठी मिळाला. आणि परत आपले लाकडं होते, ते लाकडं पण आपण ठेवून घेतले. असे आपले टोटल तीन कामे आपण पूर्ण करून जात आहे मित्रांनो. हो, आपली बैलगाडी घेऊन पाण्यामध्ये जात आहे आपली बैलगाडी हळूहळू. हा, अरे! तर अशा पद्धतीने आपले रस्ता आहे मित्रांनो बैलगाडीचा. तर हळूहळू आपली बैलगाडी आरामशीर निघून जाते. तर पाण्यामध्ये रस्ता आहे मित्रांनो. तर आपण जातो, आपली बैलगाडी फुल भरून घेतली मित्रांनो. त्याच्यात पाणी आहे, लाकडं आहे, परत मग तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण आपलं बैलगाडीमध्ये घेऊन जात आहे आपलं सामान. तर आपलं त्याच्यात भुईमुगचं पाहू शकता पाला आहे, त्याला झाकून घेतलं भुईमुगचा पाला पाहू शकता. परत चारा आहे आणि परत लाकडं आहे, परत पाणी आपल्या पिण्यासाठी पाणी नाही आहे. वॉटर सप्लायची जे मोटर आहे ते मोटर खराब झाली मित्रांनो. तर आपण ते म्हणजे असं दोन तीन कामं करून आता आपण घरी परत जातो मित्रांनो, आपल्या बैलगाडी घेऊन. आणि आपलं पूर्ण काम करून आता आपण घरी हळूहळू निघालो घरीच्या दिशेने. पाहू तुम्ही आपलं बॅकग्राऊंड, आपला शेतातून आपण घरी जात असताना आपलं अशा पद्धतीने रस्ता मित्रांनो जात आहे आता घरी. आपलं काम पूर्ण करून आपण हळूहळू निघालो घरी मित्रांनो, जेणेकरून आपल्याला शेतातून आपले जे काम आहे ते कामं पूर्ण करून निघालेलो मित्रांनो. असं नाही की आपण पूर्ण कामं करून निघालो आहे, तसं नाही. आपलं पूर्ण कामं करून आपण हळू घरी निघालो मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जर नवीन वेळ असाल आमच्या चॅनलला अवश्य एकदा भेट द्या मित्रांनो. जय जवान, जय किसान मित्रांनो. पाहू शकता आपली बैलगाडी भरून चालली घरी.